जर ब्रह्मचर्याचा शुक्रक्षय शी संबंध नसेल तर शुक्राचा क्षय ब्रह्मचर्याविरुद्ध आहे असे मत कसे निर्माण झाले? प्राचीन काळी ब्रह्मचर्य या शब्दाचा स्वाभाविक अर्थ घेतला जात असे. पण पुढे जेव्हा समाजात विप्रांचे वर्चस्व निर्माण झाले तेव्हा समाजातील जे विचारवंत त्या काळात पूर्णपणे शोषक झाले होते त्यांनी विचार केला आणि पाहिले, सामान्य लोकांच्या किंवा गृहस्थांच्या हातात धार्मिक प्रथा सोडल्यास इतके दिवस जपलेले शोषणाचे हत्यार कधीही नष्ट होईल. धार्मिक भावनेच्या प्रेरणेने सर्वसामान्य लोकांची विचारशक्ती अधिकाधिक वाढेल. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला कायमस्वरूपी लकवा मारून त्यांच्या हाताखाली ठेवावे लागेल. नियंत्रण. शोषण करण्यासाठी लोकांच्या मनात भीती आणि न्यूनगंडाची भावना निर्माण करावी लागते. त्यांनी पाहिले की शोषित लोक बहुतेक विवाहित आहेत. त्यामुळे शुक्राचा क्षय धर्माच्या विरुद्ध आहे याचा प्रचार केला पाहिजे. या प्रचारामुळे गृहस्थ विचार करू लागले, शुक्राचा नाश करून आपण मोठे पाप करतो, आपण ब्रह्मचर्य नष्ट करतो. संन्यासी शुक्र धारण करतात म्हणून ते श्रेष्ठ असतात. अशा परिस्थितीचा फायदा घेऊन तथाकथित संन्यासी सहजपणे त्यांचे शोषण करत आहे. धर्म हा सत्यावर आधारित आहे. धर्म ना सह्यात्रा ना सत्यमस्ती तीन शून्य शून्य शून्य, जिथे सत्य नाही तिथे धर्म नाही. ब्रह्मचर्य या स्पष्टीकरणात काहीही असले तरी ते खरे नाही, म्हणून त्यात ब्रह्म नाही. साधे सत्य स्वीकारूनच माणसाला परमवैभवाकडे वाटचाल करावी लागेल.
हे आहे साधना मार्ग. हा धर्माचा मार्ग आहे. वास्तविक जीवनातील साधे आणि सोपे सत्य नाकारून हे विनामूल्य शक्य आहे. धार्मिक अभ्यासकांना काहीतरी करण्यासाठी स्वार करणे तेथे सोय असू शकते, परंतु त्याच्या धर्माची प्रतिष्ठा जतन केली जाऊ शकत नाही. हा सत्याचा मार्ग नसून दांभिकतेचा मार्ग आहे.